हाय, Sonam Smart Silai या चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, कटोरीचा टक्स तिरका येणे, कटोरी चपटी होणे किंवा कटोरीला जास्त टोक येणे हे असे कॉमन प्रॉब्लेम्स माझ्या मैत्रिणींना येत आहेत. मी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केला होता, त्या व्हिडिओला इतका छान प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळेच माझ्या लक्षात आलं की बऱ्याच मैत्रिणींना हा प्रॉब्लेम येतोय. त्यामुळे म्हटलं चला अगदी डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये आपण सांगूया की कशा पद्धतीने आपण टक्स टाकायचे असतात, जेणेकरून कटोरीचा टक्स तिरका येणार नाही, कटोरी चपटी होणार नाही किंवा कटोरीला जास्त टोक देखील येणार नाही. हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, म्हणजे कटोरीचे टक्स कशा पद्धतीने टाकायचे असतात हे तुमच्या लक्षात येईल. तर बघा, हा जो ब्लाऊज आहे तो 36 साईजचा ब्लाऊज आहे. पहिल्यांदा मी कटोरीच्या साईड पार्टला, कटोरीला आणि योगपट्टीला अस्तर जोडून घेणार आहे. तर बघा, कटोरीच्या साईड पार्टला मी या पद्धतीने अस्तर जोडून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्रा जे कापड आहे ते इथे मी कट करून घेत आहे. आता यानंतर कटोरीला सुद्धा आपल्याला अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा, दोन्ही कटोऱ्या एकाच बाजूच्या होऊ नयेत त्यासाठी आपल्याला या पद्धतीने ब्लाऊज पीस समोरासमोर ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती बघा या पद्धतीने अस्तरची कटोरी ठेवून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं, दोन्ही कटोऱ्या ह्या सेपरेट होतात, एकाच बाजूच्या होत नाहीत. आता आपण कटोरीला सुद्धा अस्तर जॉईन करून घेऊया. अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडताना आपल्याला अगदी कडेने टीप मारून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी कडेने इथे मी टीप मारून घेत आहे. तर बघा, दोन्ही पार्टला मी अस्तर जॉईन करून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्रा कापड जे आहे ते इथे मी कट करून घेत आहे. आता यानंतर आपल्याला योगपट्टीला सुद्धा अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. पण लक्षात घ्या, इथे मी योगपट्टी इनविजिबल जोडणार नाही, त्यामुळे इथे मी सुलट बाजूवरती योगपट्टी या पद्धतीने ठेवून घेतलेली आहे समोरासमोर आणि कडेने बघा पाव इंचावरती टीप मारून घेणार आहे. ज्याप्रमाणे आपण अस्तरची बाही तयार करतो सेम त्याच पद्धतीने इथे मी योगपट्टी तयार करून घेत आहे. तर बघा, दोन्ही योगपट्ट्यांना मी खालून पाव इंचावरती टीप मारून घेतलेली आहे. एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच इथे मी कट करून घेतलेलं आहे. आता योगपट्टी ओपन करून आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. तर बघा, दोन्ही योगपट्ट्यांना इथे मी दाबटीप मारून घेतलेली आहे. आता योगपट्टी या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला अगदी कडेने टीप मारून घ्यायची आहे. जसे आपण अस्तरची बाही तयार करतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे योगपट्टी सुद्धा तयार करून घ्यायची आहे. तर बघा, मग दुसऱ्या पार्टला सुद्धा इथे मी अगदी कडेने टीप मारून घेत आहे. आता बघा, आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज पीस जॉईन करून घ्यायचा आहे.
इथे आपण सिंगलच योगपट्टी लावणार आहोत, त्यामुळे आपण डायरेक्ट इथे योगपट्टी तयार करून घेतलेली आहे. आता एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घेऊया. आता यानंतर आपण कटोरीचा साईड पार्ट आणि कटोरी जोडून घेणार आहोत. तर बघा मग या पद्धतीने मी दोन्ही योगपट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर चला मग आता आपण साईड पार्टला कटोरी जोडून घेऊया. तर बघा मग साईड पार्ट आणि कटोरी या पद्धतीने मी समोरासमोर ठेवून घेतलेली आहे. आता एक भाग वरती आणि एक भाग खाली आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, दोन्ही कटोऱ्या ह्या सेपरेट होतात, एकाच बाजूच्या होत नाहीत. ओके, आता आपण साईड पार्टला कटोरी जोडून घेऊया. तर बघा मग इथून मी पाव इंचावरती कटोरी जोडून घेणार आहे. पहिल्यांदा इथे मी टिप लॉक करून घेतलेली आहे आणि कडेने अगदी पाव इंचावरती मी कटोरी जोडून घेत आहे. लक्षात राहू द्या, सेमच अंतर आपल्याला ठेवायचं आहे. पाव इंचावरती इथे मी कटोरी जोडून घेत आहे. तर बघा इथे टिप लॉक करून घेतली आणि आपल्याला डबल टिप इथे मारून घ्यायची आहे. तर बघा मग या पद्धतीने मी साईड पार्टला कटोरी जोडून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपण इथे कटोरी जोडून घेतलेली आहे, कुठे सुद्धा कमी जास्त झालेलं नाही. अगदी पॉईंट टू पॉईंट आपली ही कटोरी जोडलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कटोरीचा टक्स, ज्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. तर बघा पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, कटोरीचं जे टोक आहे ते या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. बघा हे जे टोक आहे ते आपल्याला फोल्ड करायचं आहे. ओके, या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि शोल्डरसुद्धा आपल्याला या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. ओके, बघा या पद्धतीने आपल्याला कटोरीचं टोक आणि शोल्डर फोल्ड करून घ्यायचं आहे. नीट बघा, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे सेम त्याच पद्धतीने तुम्हाला कटोरीचं टोक आणि शोल्डर फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही ते या पद्धतीने दोन पिना लावून घ्यायच्या आहेत. तर बघा मग दोन्ही साईडला मी खालती आणि वरती या पद्धतीने पिना लावून घेत आहे. लक्षात राहू द्या, शोल्डर जे आहे ते एकसारखं फोल्ड झालं पाहिजे, अशा पद्धतीने पिन लावून घ्यायची आहे. आलं लक्षात? तर बघा मग या पद्धतीने इथे मी पिना लावून सेक्युअर करून घेतलेला आहे. आता आपल्याला टक्सची रुंदी टाकायची आहे. तर बघा इथे मी 1.5 इंचावरती टक्सची रुंदी टाकलेली आहे आणि 2.5 इंचावरती टक्सची उंची टाकलेली आहे. आलं लक्षात? टक्सची उंची खूप महत्त्वाची आहे. इथे मी 2.5 इंचावरती टक्सची उंची टाकलेली आहे. तुम्ही जर जास्त टक्सची उंची घेतली तर तुमच्या कटोरीला जास्त टोक येतं, त्यामुळे जास्त टक्सची उंची घ्यायची नाही. 2.5 इंच टक्सची उंची ही परफेक्ट आहे.
तर इथे मी 2.5 इंच टक्सची उंची घेतलेली आहे. तर बघा, खालून टीप लॉक करून घेतलेली आहे आणि इथे मी डबल टीप मारून या पद्धतीने फोल्ड करून टक्स टाकून घेतलेला आहे. तुम्हाला ओपन करून दाखवते. पहिल्यांदा आपण इथे पिना काढून घेतलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपला इथे टक्स आलेला आहे, अगदी सरळ आलेला आहे, कुठेही वाकडा तिकडा झालेला नाही, अगदी स्ट्रेट आपला इथे टक्स आलेला आहे. त्याचबरोबर कटोरीला जास्त टोक देखील आलेलं नाही किंवा कटोरी चपटीसुद्धा दिसत नाही. तुम्ही बघू शकता अगदी सरळ आपला इथे टक्स आलेला आहे. ओके, सेम याच पद्धतीने आपण दुसरा सुद्धा पार्ट तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे मी दुसरा पार्ट सुद्धा तयार करून घेतलेला आहे आणि दुसरा सुद्धा पार्टचा टक्स अगदी सरळ आलेला आहे. आता तुम्हाला योगपट्टी जोडून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की योगपट्टी जोडल्यानंतर आपल्या कटोरीमध्ये काही चेंजेस होत आहेत का. ओके, तर बघा मग या पद्धतीने आपल्याला कटोरी पाव इंच पुढे ठेवून घ्यायची आहे. चेक करायचं आहे की आपली हुकलूक पट्टीची जी लाईन आहे ती सरळ येत आहे की नाही, बघा या पद्धतीने. ओके, आणि मगच आपल्याला योगपट्टी जोडायला सुरुवात करायची आहे. तर बघा पाव इंच पुढे इथे मी योगपट्टी ठेवून घेतलेली आहे आणि पहिल्यांदा टिप लॉक करून घेणार आहे. टिप लॉक करून पुढे आपल्याला टिप पाव इंचावरती मारून घ्यायची आहे. इथे मी डबल टिप मारून घेणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जे पुढे पाव इंच घेतलेलं आहे ते कट करून टाकायचं आहे. ओके, या पद्धतीने बघा, आणि तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपली इथे योगपट्टी जोडलेली आहे. थोडंफार एक्स्ट्रा वगैरे असेल ते कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही योगपट्टीला वरून दाबटीप मारू शकता, नाही मारली तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे मी योगपट्टीला वरून दाबटीप मारून घेणार आहे, कारण आपण इथे सिंगल योगपट्टी जोडलेली आहे त्यामुळे इथे मी दाबटीप मारून घेणार आहे. योगपट्टी जोडून झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की योगपट्टी जोडल्यानंतर सुद्धा आपल्या कटोरीमध्ये काहीही चेंजेस झालेले नाहीत. ओके, तुम्हाला पुढे मी हुकलूक पट्टीसुद्धा जोडून दाखवणार आहे, त्याचबरोबर गळ्याला पायपिंगसुद्धा तुम्हाला करून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. ओके, तर बघा इथे मी या पद्धतीने योगपट्टी जोडून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता कटोरीचा टक्स आपला अगदी स्ट्रेटच राहिलेला आहे, अजिबात वाकडा तिकडा झालेला नाही. सेम त्याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडला सुद्धा योगपट्टी जोडून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपली योगपट्टी इथे जोडलेली आहे. आता यानंतर मी इथे हुकलूक पट्टीसुद्धा तुम्हाला जोडून दाखवणार आहे. तर बघा मग इथे मी हुकलूक पट्टी जोडण्यासाठी इथे मी पट्ट्या घेतलेल्या आहेत. तर ही जी पट्टी आहे ती मी हुक पट्टीसाठी घेतलेली आहे. आपल्याला काय करायचं आहे, एकसारखी पट्टी इथे कट करून घ्यायची आहे आणि पाव इंच फोल्ड करायची आहे. ओके, ही हुक पट्टी आहे, मी पाव इंच फोल्ड करून घेतलेली आहे. त्याचबरोबर लूक पट्टीला मी इथे अस्तर जॉईन करून घेत आहे.
अस्तर जॉईन करून घेतल्यानंतर एक्स्ट्रा जे कापड आहे ते मी इथे लगेच कट करून घेणार आहे आणि ही सुद्धा पट्टी आपल्याला पाव ते अर्धा इंच फोल्ड करून घ्यायची आहे. तर बघा मग ही सुद्धा पट्टी मी या पद्धतीने पाव इंचापेक्षा थोडीशी जास्त पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे. आता आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे. तर बघा मग एका साईडला मी इथे हुक पट्टी लावून घेणार आहे. हुक पट्टी आपण नेहमी सरळ बाजूकडूनच लावत असतो. तर बघा सरळ बाजूवरती इथे मी हुक पट्टी ठेवून घेतलेली आहे. एक्स्ट्रा पट्टी असेल ती कट करून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. तर बघा सरळ बाजूवरती मी पट्टी ठेवलेली आहे आणि पाव इंचावरती टीप मारून घेत आहे. खालून आपल्याला ही पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे आणि टीप लॉक करून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. ओके, आता पट्टी ओपन करून आपल्याला पट्टीवरती दाबटीप मारायची आहे. दाबटीप ब्लाऊजवरती मारायची नाही, आपण जी पट्टी जोडत आहोत त्या पट्टीवरती दाबटीप आली पाहिजे, या पद्धतीने दाबटीप द्यायची आहे. दाबटीप दिल्यामुळे पट्टी अगदी व्यवस्थित फोल्ड होते आतमध्ये, त्यामुळे दाबटीप द्यायला अजिबात विसरायचं नाही. तर बघा मग या पद्धतीने पट्टी फोल्ड करून आपल्याला पट्टीच्या कडेने टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मग इथे मी टीप लॉक करून घेतलेली आहे आणि अगदी कडेने इथे मी टीप मारून घेत आहे. तर बघा मग या पद्धतीने इथे मी हुकपट्टी लावून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता हुकपट्टी लावून सुद्धा आपल्या कटोरीमध्ये अजिबात काहीही चेंजेस झालेले नाहीत. ओके, आता याच पद्धतीने इथे मी लूकपट्टी सुद्धा लावून घेणार आहे. तर बघा लूकपट्टी नेहमी आपण उलट्या साईडने लावत असतो. तर बघा उलट्या साईडवरती मी इथे पट्टी उलटी ठेवून घेतलेली आहे आणि पाव इंचावरती टीप मारून घेत आहे. इथे सुद्धा पट्टी आपल्याला खालून फोल्ड करून घ्यायची आहे आणि ह्या पट्टीला सुद्धा आपल्याला दाबटीप मारायची आहे. आता ही जी दाबटीप आहे ती आपण पट्टीवरतीच मारणार आहोत. बघा या पद्धतीने आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे.
आता ही सुद्धा पट्टी आपल्याला या पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि या पट्टीला आपल्याला मधोमध शिलाई करायची आहे, कारण आपण लुक हे मशीनवरती तयार करणार आहोत, त्यामुळे इथे मी अगदी मधोमध टिप मारून घेणार आहे. बघा, मी मध्ये टिप लॉक केलेली आहे आणि मधूनच इथे मी टिप मारून घेत आहे. तुम्ही जर हाताने लुक तयार करणार असाल तर तुम्ही कडेने टिप मारून घ्यायची आहे. ओके, तर बघा या पद्धतीने मी हुक लुक पट्टी लावून घेतलेली आहे. हुक लुक पट्टी लावल्यानंतर सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे आपल्याला दोन्ही पार्ट चेक करून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने आपल्याला समोरासमोर पार्ट ठेवून चेक करून घ्यायचे आहेत. कमी जास्त झालं असेल तर आपल्याला गळ्याच्या कडेने ते कट करून घ्यायचं आहे. ओके, बघा या पद्धतीने खालून व्यवस्थित आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत पार्ट आणि वरून चेक करायचं आहे. गळ्याच्या कडेने कमी जास्त झालेलं असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. या केसमध्ये अजिबात जास्त झालेलं नाही, त्यामुळे इथे मी कट करणार नाही. सपोज तुमचं खालीवर झालेलं असेल तर तुम्हाला एक समान ते करून घ्यायचं आहे. ओके, आता इथे मी तुम्हाला पायपिंगसुद्धा करून दाखवणार आहे किंवा तुम्ही या पद्धतीने सुद्धा चेक करू शकता. कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही कट करून ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे. ओके, आता पायपिंग करून घेऊया. तर बघा पायपिंग करण्यासाठी इथे मी पट्टी कट करून घेतलेली आहे. पट्टी आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने आतून फोल्ड करायची आहे पट्टी आणि अगदी पाव इंचावरती एकसारखी टिप मारून घ्यायची आहे. तुम्ही हवं असेल तर इथे गळापट्टीसुद्धा लावू शकता. तर बघा इथे मी पाव इंचावरती एक समान टिप मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. तर बघा मग या पद्धतीने कट मारून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने पट्टी फोल्ड करून आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा मग जेवढी तुम्हाला पायपिंग जाड हवी आहे तेवढं तुम्हाला या पद्धतीने फोल्ड करून टिप मारून घ्यायची आहे. ओके, व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करून आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या पार्टला सुद्धा आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी टक्स कसा टाकायचा हे दाखवलेलं आहे. नक्कीच तुम्ही या पद्धतीने टक्स टाकून बघा, तुमचा टक्स हा तिरका येणार नाही, अगदी सरळ येईल किंवा कटोरी चपटी होणार नाही आणि कटोरीला जास्त टोक देखील येणार नाही. नक्कीच तुम्ही या पद्धतीने टक्स टाकून बघा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतात. पुन्हा भेटूया असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. Thanks for watching.